आता खरं तर Vaishnavi Hagawane हिच्या संशयास्पद मृत्यूनंतर राज्यामध्ये एकच खळबळ उडालेली आहे आणि एक मोठं प्रकरण, हुंडाबळीचं एक मोठं प्रकरण जे आहे ते बाहेर आलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक स्तरावरून, प्रत्येक क्षेत्रातून आता याबाबतची प्रतिक्रिया, संतप्त प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत मनसे नेत्या Shalini Thackeray आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर तुम्ही अजित पवारांवरती एक प्रतिक्रिया दिली हुंडाबळी संदर्भात, ते जेव्हा ते त्या लग्नामध्ये गेले होते त्या संदर्भात तुम्ही त्या फोटोवरून तुम्ही टीका केलेली आहे. काय सांगाल या संपूर्ण प्रकरणाबाबत?
जे फोटो बघितलं तर मला खरंच गेले काही दिवस आपण बघतोय की वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत की Vaishnavi Hagawane तिला न्याय मिळाला पाहिजे, आम्ही तिला न्याय देऊ. कोण तिला न्याय देत आहे? आणि हे प्रकार आहे न्याय देण्याचं. आज त्या फोटोमध्ये उपमुख्यमंत्री त्यांच्याकडे जी जबाबदारी आहे राज्य सरकारमध्ये महिलांवरती जे अत्याचार होतो, आपण इथे हुंड्यावरती विरोध करतो आणि हे उपमुख्यमंत्री आहेत जे अशा प्रकारे चावी देत आहेत. त्यांना काय वाटलं की हे कुठच्या शोचं बक्षीस देत आहेत का? त्यांना माहिती नव्हतं की हे हुंड्याची चावी आहे आणि हे देत आहेत आणि फोटो काढतायत. समजा आपले जे राज्य सरकारचे असे उपमुख्यमंत्री हे सगळं करायला लागले तर त्यांचे कार्यकर्ता काय करणार? तेच केलं त्यांनी. आज Vaishnavi Hagawane तिची मृत्यूची झाली, तिने आत्महत्या केली आहे. कशामुळे केली आहे? कारण तिच्यावरती अत्याचार होत होते आणि ते तिला न्याय देण्याऐवजी आपण हे सगळं करणार तर मग पुढे जे इतकं आपल्या राज्यामध्ये जे इतके गुन्हा वाढतायत हे ह्या सरकारमुळेच वाढतायत. हे जे गुन्हे वाढतायत ते पाप सरकार, राज्य सरकारला फेटायला लागेल. त्यामुळे मी आरोप केला की ह्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री समजा असे गोष्टी करतायत तर त्यांना राजीनामा द्यायला पाहिजे. हे संताप एक महिला म्हणून मी व्यक्त करते.
नक्कीच. आता तुम्ही काल तर तुम्ही प्रतिक्रिया दिलेलीच आहे आणि तुम्ही म्हणतायत की अजित पवारांनी स्वतः राजीनामा दिला पाहिजे, मात्र त्यांच्या पक्षाकडनं जी कारवाई केली जाते वैष्णवीची जी पिता पुत्रांवरती, म्हणजे राजेंद्र हगवणे आणि त्याच्या मुलावरती कारवाई केलेली आहे, पक्षातून हकालपट्टी केलेली आहे, या सगळ्या कारवाईने तुम्ही समाधानी आहात की अजित पवारांच्या राजीनाम्यावर तुम्ही ठाम आहात?
तुम्ही जेव्हा अशा काय गोष्टी जे होत आहेत आणि तुम्ही जेव्हा ते लग्नाला गेला होतात आणि तुम्ही हे फोटो काढले आहेत तेव्हा तुम्हाला माहिती नव्हतं की काय चाललंय, तेव्हा तुम्ही का कार्यवाही नाही काय केली की हे काय हुंडा देण्याची ही जी पद्धत आहे ह्याच्यावरती तुम्ही कार्यवाही का नाही केली? कारण तो तुमचा कार्यकर्ता होता. सगळीकडे तुम्ही बघा, आज एक भ्रष्ट नेता येतो, दुसरा भ्रष्ट नेता परत शपथ घेतो. हेच चाललंय ह्या राज्य सरकारमध्ये. जे वॉशिंग मशीन हे जे बोलतात, मला अजूनपर्यंत हे असे शब्द वापरायचे नव्हते, पण आज मला बोलावं लागतंय. काल जे शपथविधी झाली, एक भ्रष्ट झालं, दुसरा वॉशिंग मशीनमधनं बाहेर आलं, त्याची शपथविधी झाली. आपले उपमुख्यमंत्री हे जे महिलांवरती जे अत्याचार होत आहेत आणि ज्या विषयावरती आपण विरोध करतोय ते विषयावरती अजून काय कार्यवाही होत नाही. आज मला एक समाधान वाटतोय की वैष्णवीचं बाळ आज तिच्या कुटुंबाला मिळालेलं आहे, कुठेतरी तिच्या आत्म्याला थोडी तरी शांती मिळाली असेल. पण हे जे राज्यामध्ये जे जे गुन्हा चालू आहेत त्याचे कारणीभूत हे राज्य सरकार आहे. ते वाढते गुन्हा संपणार नाही जिथपर्यंत महिलांवरती जे अत्याचार होत आहेत आणि महिलांना न्याय मिळत नाही. आणि ह्या सरकारकडनं आम्हाला अजिबात अपेक्षा नाही आहे. हे जे गृहमंत्री आहे, मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडनं तर अजिबात अपेक्षा राहिलेली नाही आहे.
तुम्ही राजीनाम्याच्या भूमिकेवरती ठाम असणार आहात, पुढे काय तुमची भूमिका असेल?
महिलांचा विषय आहे, हुंड्याचा विषय आहे, महिलांवरती अत्याचाराचा विषय आहे आणि आमची भूमिका ठाम आहे. आम्ही त्याच्यावरती ठाम आहोत की अशा उपमुख्यमंत्र्याला पहिला राजीनामा द्यायलाच पाहिजे.
नक्कीच तुम्ही जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की चावी देतानाचा जो फोटो आहे अजित पवारांचा लग्नामध्ये, वैष्णवीच्या लग्नामध्ये, तर त्यामुळे जर अशा प्रकारे नेते किंवा मोठे नेते जर अशा गोष्टींना प्रोत्साहन देत असेल किंवा मग त्यांच्या माध्यमातून अशा गोष्टी घडत असेल, राजेंद्र हगवणे हे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यामुळे तुम्ही मुख्यमंत्र्यांची किंवा सरकारमधल्या नेत्यांची भेट घेणार आहात का की अशा प्रकारे जे गोष्टी सुरू आहे त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे?
भेट घेऊन काय होणार आहे? राजीनामा का मागितलं? भेट घेऊन काय होणार आहे? आता हे जे सरपंच देशमुख हा सगळे पुरावे आहेत ना, तरी काय झालंय? कोणावरती कारवाई झालेली आहे? काहीच झालेलं नाही आहे. आज वैष्णवीचा तेच प्रकरण आहे.